आमच्या ग्रामीण भागामध्ये भरून पावलो शब्द आहे भरून पावलो मला, गारना सार्था, गारना सार्था, आ, की मला आता आयुष्यामध्ये करण्यासारखं काही उरलंच नाही अशी भावना माझ्या मनात झाली दर्भाजींचं हां सगळा हिसाब किताब चुकता त्याच्यानंतर ख खडक बसल्यासारखी सीट जाईल जाईल नाही कवाराचे पाणी दिली आता आमचं फारच छोटे आमचं पण आहे ओकूरमध्ये सगळे रेकॉर्ड मोठे सगळ्यात हायएस्ट रेकॉर्ड कधी तर बापट साहेबांच्या लोकसभेचा कुटुंबला एक लाख सहा हजार असा मला एक लाख अकरा हजार ऑर्ड वाढवलेला आहे आणि त्यामुळे याच्या पुढेच जे कोणी आहेत ते त्या सगळ्यांनी रेकॉर्ड करत असेल याचं श्रेय मी मनापासून कार्यकर्त्यांना आणि कार्यकर्त्यांच्या घरच्यांच संदीप खर्डेकरांकडे ते बायको मुलगा असून सगळेच काम पण आमचा पुणे वैश्वसारखा कार्यकर्ता आमचा दीपक पुणेसारखा कार्यकर्तो ते बहुलच बोलत माझ्या बाजू फिरत राहिले घरामध्ये मुलं त्यांचे शाळ त्यांचे आदर वगैरे दोन महिने पत्ताच नाही माझ्या कार्यकर्त्याला आणि त्यामुळे कार्यकर्त्याला आणि त्याच्या कुटुंबियांना मी ह्या खूश पहिल्यापासून तुम्ही कॉन्फिडंट होतात पण ओवर कॉन्फिडंट तुम्ही कधीच राहिलं नाही पहिल्यापासून पहिल्या दिवसापासून प्रचाराच्या विरोधकांवर टीका न करणं आणि स्वतःच्या हाताची रेश मोठी करणं हेच तुम्ही ठरवलं असं थोडं मागे ना सॉरी माझ्या सगळ्या नेत्यांना थोडं मागे ना हेच सांगणार आहे त्यावर या त्यातून देशामध्ये त्यांना वेगवेगळ्याचा लाभ मिळणार आहे ही वोट बँक नव्हती झोपडपट्टात माझी गरीब माणसांमध्ये वर्ष म्हणजे तेच धरण आमच्या सगळ्यांनी डोळ्यात अशेच जागे नित्यवधार जे मुंबईवरून सासरखान आज माझा परमेश्वर आज कोथरूडमध्ये अशी सिटी आहे केळेवाडी सुतार घरा गट्टी गठ्ठे बंद त्यांना काय दिलं मी यांना प्रेम दिलं त्यांच्या घरातल्या गरजांची काळजी मी संकल्प केला की बघितलं मुंबई पैसे नाही कॉलेज बंद झालं सर्व नाही आणि घरी विकावं लागलं काल एका दिवसामध्ये सुद्धा असे मुलींचे शिक्षिले गेले म्हणजे मी कशातच नसतो ज्याला ट्रस्ट काय झालं मी तोंड म्हणून म्हणलं तुम्हाला असं आरोग्याच्या बाबतीत पैसे नाही म्हणून आरोग्य सेवा मिळाली असं होता कामा नाही खाली जर आता अनेकांना तेवढं समजलं खाली अनेकांना असं वाटतं आहे की हे निवडणूक मी एका महिला जेव्हा कारण माझ्या त्या समुत्कर्ष नावाच्या दुकानाची माहिती झाली होती आम्ही त्याला म्हणतो निवडणूक केल्यानंतर दस पट जास्त जाणार समजत दुसरी बॅच नाही डेस्टिनेशन नावाचं फ्रॉमसाठी केलं दाखवून घेणार आहे त्याला तीनशे जणांची नोंद अजून एक काढणार हां मुलींच्या कॉपीमध्ये त्यांची अडीचशे रुपये पोस्टात भरून खातं सुरू करणं आणि नंतर हेवी इंटरेस्ट रेट नाही हजार रुपये बनले त्या पण अठराव्या वर्षी बंद होतं मला ना आणि तेहतीस लाख रुपये दर वर्षा दोनशे चौतीसशे चौतीस हजार व्यक्ती विकास आणि एक व्यक्तिविकास आणि रस्ते गटर ते चालू राहील व्यक्तिविकास हा जो kon биnaта поnaчаконтакваku